आवाज ऐकला ना, अगदी कुरकुरीत असे ब्रेड आणि बटाट्याचे इथे मी रोल बनवलेले आहेत. बनवायला अगदी साधे सोपे आहेत आणि कमी तेलकट होण्यासाठी मी भरपूर टिप्स दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ब्रेड आणि बटाट्याचे रोल बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकारचे बटाटे उकडून ते सोलून घेतलेले आहेत. सोलून ते थंड होऊ द्यायचे आहेत. त्याच्यानंतर अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहेत. गरम गरम बटाटा घेऊ नका, थंड झाल्यानंतरच घ्या आणि अशा पद्धतीने मॅश करा. गरम गरम घेतलं तर काय होतं, त्या बटाट्याला जास्त पाणी सुटलं जातं, त्याच्यामुळे असं थंड झाल्यानंतरच आपण हे मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, याच्यामध्ये आता मी एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक कट केलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी चिली फ्लेक्स टाकलेली आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे. आमचूर पावडर जर नसेल तर चाट मसाला टाकला तरी चालेल. इथे मी अर्धा छोटा चमचा हळद टाकलेली आहे. बेडगी लाल मिरची एक चमचा टाकलेली आहे. त्याबरोबर अर्धा छोटा चमचा इथे मी गरम मसाला टाकलेला आहे. एक छोटा चमचा इथे मी धने पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. आता जर तुम्हाला हे ब्रेड आणि बटाट्याचे रोल आहे ते तिखट हवे असतील तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक करून किंवा कट करून टाकू शकता. माझ्या घरामध्ये जास्त तिखट खात नाही, त्याच्यामुळे इथे मी हिरवी मिरची टाकलेली नाही. तर इथे बघू शकता, सर्व साहित्य अगदी छान असं मिक्स केलेलं आहे आणि मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने या बटाट्याचे मी रोल करून घेत आहे. सर्व बटाट्याचे अशा पद्धतीने रोल करून घेतलेले आहेत. आता इकडे मी काय केलेलं आहे, पांढरा ब्रेड घेतलेला आहे आणि त्याच्या साईडचं जे गोल्डन किंवा ब्राऊन कलरचे कडा असतात ना, त्या कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने चारही बाजूच्या कडा मी कट करून घेणार आहे. आणि हा जो आपला ब्रेड आहे ना, तो आपल्याला पाण्यामध्ये बुडवायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये मॉइश्चर येईल. तर इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे ब्रेड आहे तो बुडवून घेत आहे. अगदी पूर्णपणे बुडवायचा नाही, दोन्ही हाताने साईडने धरून असा बुडवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हाताने दाबून यातलं सर्व पाणी जेवढं शक्य असेल तेवढं काढायचं आहे आणि अशा पद्धतीनेच काढायचं आहे, जेणेकरून ब्रेड आहे तो तुटत नाही.
त्याच्यानंतर असं ट्रायंगलमध्ये धरायचं आहे, डायमंड शेपमध्ये, आणि ते ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने याच्यामध्ये जो बटाट्याचा रोल केलेला आहे तो घालून आपण वरून ब्रेड जो आहे तो अशा पद्धतीने लावून व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हलक्या हाताने प्रेस करून हा रोल बनवून घेत आहे. अगदी छान असा हा रोल तयार होतो. आणि आपण सुरुवातीला जे पाणी काढून घेतल्यामुळे हे जे ब्रेड आणि बटाट्याचे रोल आहेत ना ते कमी तेलकट होतात. आता सर्वच ब्रेड मी अशा पद्धतीने कट केलेले आहेत आणि याच्यातलं पाणी हाताने असं काढून घेत आहे. हे पाणी काढून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जेवढं शक्य असेल तेवढं याच्यातलं पाणी काढायचं आहे. आणि इथे मी दाखवत आहे ना त्याच पद्धतीने याच्यामध्ये बटाट्याचे रोल घालून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने डायमंड शेपमध्ये मी घेऊन याच्यामध्ये बटाट्याचा रोल ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. म्हणजे जे आपण जे बटाट्याचा रोल केलेला आहे ना ते बाहेर जास्त येत नाही आणि हलक्या हाताने असं प्रेस करून करून आपण हे सर्वच ब्रेड आणि बटाट्याचे रोल बनवून घेणार आहे. ही रेसिपी करायला अगदी साधी सोपी आहे. तर इथे मी सर्वच ब्रेड आणि बटाट्याचे रोल बनवून घेतलेले आहेत. आता हे थोड्या वेळासाठी आपण वाळवण्यासाठी ठेवायचे आहेत. म्हणजे वरचं जे ब्रेड आहे ना ते थोडंसं सुकलं जावं म्हणून अगदी एक मिनिट ठेवलेलं आहे. जास्तही आपण हे सुकवायचं नाही. असं थोडा वेळ सुकलं म्हणजे काय होतं, त्याच्यातलं पाणी आहे ना ते ब्रेडमध्ये शोषलं जातं आणि हे ब्रेड बटाट्याचे रोल आहेत ना ते कमी तेलकट होतात, जास्त तळताना तेल पीत नाही. एक मिनिट सुकल्यानंतर इथे मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे तयार करून घेतलेले रोल टाकलेले आहेत. रोल टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही. एक मिनिटानंतर अगदी छान असे सेट होतात आणि असं याची बाजू बदलून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता खालच्या साईडने आपण छान असे तळून घेतलेले आहेत. आता अगदी हे छान असे आपण तळून घ्यायचे आहेत आणि तळताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, अजिबात कमी ठेवायची नाही. कमी ठेवली तर हे रोल आहेत ते तेलकट होतात आणि जास्त हाय फ्लेम ठेवलं तर हे वरून करपू शकतात. मिडियम गॅसवरती अगदी गोल्डन आणि क्रिस्पी होईपर्यंत छान असे हे ब्रेड आणि बटाट्याचे रोल छान मी तळून घेतलेले आहेत आणि ते बघू शकता अगदी छान असा सुंदर कलरही आलेला आहे.
आता आपण अशाच पद्धतीने राहिलेले जे बनवून घेतलेले ब्रेड आणि बटाट्याचे रोल आहेत ना, तेही चांगले तळून घ्यायचे आहेत. तळताना फक्त लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळेस आपण हे रोल तेलामध्ये टाकत असतो ना, त्यावेळेस तेल चांगलं गरम असावं आणि टाकल्यानंतर लगेच त्याला हलवायचं नाही. एक मिनिट चांगलं सेट होऊ द्यायचं आहे. एक मिनिट झाल्यानंतर हे आपण उलटायचे आहेत आणि अगदी छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आणि क्रिस्पी होईपर्यंत मीडियम गॅसवरतीच तळायचे आहेत. कमी गॅसवरती अजिबात तळायचे नाहीत किंवा अगदी हाय फ्लेमवरतीही तळायचे नाहीत. तर इथे बघू शकता मी दुसरी बॅच ही व्यवस्थित अशी तळून घेतलेली आहे आणि अगदी छान असे हे आपले ब्रेड पोटॅटोचे रोल तयार झालेले आहेत. हे रोल आहेत ना ते अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये अगदी नवीन शिकणारे आहेत ना तेही बनवू शकतील. अगदी छान असे हे आपले ब्रेड पोटॅटोचे रोल तयार झालेले आहेत. ह्याच्यातले मी माझ्या मुलाला लहान सुट्टीच्या डब्यासाठी दिलेले आहेत. छान असा सुंदर कलरही आलेला आहे. आवाज ऐकूनच तुम्हाला कळालं असेल की अगदी वरून क्रिस्पी झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी इथे कट करून दाखवलेला आहे. अगदी Tasty असा हा ब्रेड पोटॅटो रोल दिसत आहे. बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि हे जे ब्रेड पोटॅटो रोल आहेत ना ते टोमॅटो केचप किंवा आपण समोशाबरोबर जी हिरवी चटणी खातो त्याच्याबरोबर खाल्ले तरी छान लागतात. किंवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.